नमस्कार, श्री Swami Samarth. हिंदू धर्मामध्ये वास्तुशास्त्रानुसार घरासाठी अनेक नियम सांगण्यात आले आहेत. फार पूर्वीपासून उंबऱ्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कितीही मोठा महाल बांधला तरी त्याला उंबरा हा असतोच. मोठ्यातली मोठी घरं आणि छोट्यातली छोटी घरं हे उंबऱ्याशिवाय पूर्ण होत नाहीत. उंबरठ्यामुळे घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. घरातील वातावरण उंबऱ्याच्या आत राहते. बाहेरच्या लोकांना घरातील भांडणे, वादविवाद आणि कुटुंबातील इतर गुपित गोष्टी बाहेरच्या लोकांना समजत नाहीत आणि म्हणून प्रत्येक वास्तूचा उंबरठा हा एक मर्यादा म्हणून ओळखला जातो. म्हणजेच घरातील गोष्टी बाहेरच्या व्यक्तीला सांगायच्या की नाही हे फक्त घरातील व्यक्तीच्याच हातात असते. लाकडी उंबरठा शुभ मानला जातो. आजकालच्या काळामध्ये घराच्या प्रत्येक दारावर उंबरठा बनवला जात नसला तरी स्वयंपाकघर आणि घराच्या मुख्य दरवाजावर उंबरठा असायलाच हवा. दाराचा उंबरठा लाकडी शुभ मानला जातो, पण जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुमच्या जीवनशैलीनुसार संगमरवरी उंबरठा बनवू शकता. वास्तविक दाराच्या चौथ्या भागाला उंबरठा म्हणतात. असं म्हणतात की दाराचा उंबरठा घरामध्ये घाण आणि निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करू देत नाही. ते अधिक पवित्र बनवण्यासाठी मुख्य दारावर ओम आणि स्वस्तिक हे धार्मिक चिन्ह हळदीने अथवा कुंकवाने लावावेत. तसेच दाराच्या उंबरठ्याबाहेर रांगोळी काढून तुम्ही तो अधिक सुंदर आणि शुभ करू शकता. उंबरठा म्हणजे आत्मभान जागृत ठेवणारे स्थान. उंबरठा म्हणजे लाकडी दरवाजाच्या चौकटीत खालच्या बाजूस बसवलेले जाड, रुंद आणि सपाट लाकूड. दाह शमन करणारा आणि दीर्घकाळ टिकून राहणारा वृक्ष म्हणजे औदुंबराचा उंबरठा वृक्ष. म्हणूनच पूर्वीच्या काळात घराचा उंबरा हा उंबराच्या खोडापासून बनवत असे. या वृक्षाला नावावरूनच दाराच्या चौकटीत बसवण्याच्या या झाडाचे नाव म्हणजेच या लाकडाचे नाव उंबरा असे पडले असावे. आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर तिने आपल्या घरामध्ये प्रवेश करावा असे वाटत असेल तर घराचा उंबरठा सुशोभित असावा. म्हणजे माता लक्ष्मी प्रवेश करताना आपल्या घराचा उंबरठा सुशोभित असल्याने ती प्रसन्न होऊन प्रवेश करते आणि आपल्या घराला शुभ आशीर्वाद देत असते. त्यामुळे घराचा उंबरठा शक्यतो तेवढा सुशोभित आणि स्वच्छ असावा. घराच्या बाहेरील अंगण व ओटा तो देखील स्वच्छ असावा. उंबराचा वृक्ष हा कृतिका नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे आणि त्याच्या औदुंबर या नावाने त्याला शुभ आणि धार्मिक अधिष्ठानही प्राप्त झालेलं आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली.
औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष देखील म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळं येतील. तसेच या झाडाचं पूजन केल्यास व भक्ती केल्यास सर्व मनोकामना पूर्ण देखील होतील. या झाडाचं दर्शन केल्याने उग्रता शांत होते. जी स्त्री रोज सकाळी लवकर उठून तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन घराचा उंबरा धुवून त्यावर हळदी कुंकू लावते किंवा दोन्ही बाजूंना स्वस्तिक बनवते, तिच्या घरात लक्ष्मी सदैव वास करते. म्हणूनच दररोज सकाळी स्त्रियांनी म्हणजेच आपल्या गृहलक्ष्मीने दररोज उंबरठ्याची पूजा करावी. मात्र उंबरठ्यावर लक्ष्मीची पावले चिकटवू नये, त्यावर आपली पावले पडतात आणि माता लक्ष्मीचा अपमान होतो. उंबरठ्याची फक्त पूजा करावी. उंबरठ्यावर सर्व देवतांचा वास असतो असे म्हटले जाते. जर तुम्हाला लक्ष्मीची पावले चिकटवायची असतील तर तुम्ही ती पावले उंबरठ्याच्या एका बाजूला चिकटवावीत. दररोज सकाळी न चुकता उंबरठ्याची पूजा करावी. दर गुरुवारच्या दिवशी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करावे. यामुळे देखील घरामध्ये वाईट शक्तीचा प्रवेश होत नाही. घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक शक्तीचा वास सदैव राहतो. उजव्या बाजूला एका दिव्यामध्ये 2 लवंगा 2 वाती घालून एक दिवा प्रज्वलित करावा. यामुळे घरामध्ये निगेटिव्हिटी प्रवेश करत नाही. किमान 15 मिनिटे तरी हा दिवा तेवत राहावा. सायंकाळच्या वेळी माता लक्ष्मीच्या आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते आणि अशा वेळी तिला प्रसन्न करण्यासाठी असा दिवा आपल्या मुख्य दरवाजावर म्हणजेच प्रवेशद्वारावर आवश्यक लावावा. काही वर्ष पाठीमागे गेल्यास घरातील गृहिणी रोज सकाळी उंबरठ्याची पूजा न चुकता करायच्या. उंबरठ्यावर नृसिंह लक्ष्मींचं स्थान असते तर चौकटीवर गणेशांचं स्थान असते. घरात कोण कसे काय घेऊन जाते त्यावर त्यांचे ध्यान असते. उंबरठ्याचे महत्त्व या रांगोळीमुळे घरामध्ये जीवजंतू प्रवेश करत नाही. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूनी स्वस्तिक बनवा आणि त्याची पूजा करा. उंबरठा घराची शिस्त आणि संस्काराची आठवण करून देतो. उंबरठा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपून ठेवतो. बाहेरील व्यक्ती घरात प्रवेश करताना सर्व गोष्टी बाहेर ठेवूनच घरामध्ये प्रवेश करतो. त्यामुळे घरातील व्यक्तीलाच या सर्व गोष्टींचा काही त्रास होत नाही. तसेच धन आकर्षित करण्यासाठी उंबरठ्यावर कोणकोणते उपाय करावेत? चांदीची तार मुख्य दरवाजा किंवा मुख्य दरवाजाच्या चौकटीवर बनवताना त्याखाली चांदीची तार लावावी. असे करणे खरे तर शुभ मानले जाते. असे मानले जाते की चांदीची तार घातल्याने घरातील वातावरण शांत राहते. उंबरठ्याच्या खाली चांदीची चपटी तार ठेवली तर वास्तूत सुख समृद्धी नांदते. अशा घरात आनंदाला उधाण येते. अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो आणि त्या घराची भरभराट देखील होते.
माता लक्ष्मी अशा घरामध्ये सदैव स्थिर राहते. आजकाल एकाच दरवाजाची फॅशन आली आहे, परंतु वास्तूत दोन दरवाजाचे दरवाजे नेहमी शुभ मानले जातात. विशेषतः घराचा मुख्य दरवाजा दोन दरवाजांचाच बनवावा. खरं तर एका दरवाजासाठी दरवाजाच्या चौकटीची आवश्यकता नसते, परंतु दोन दरवाजांच्या दरवाजा चौकटीशिवाय अपूर्ण असतो. घरात कोणतेही मंगल कार्य होणार असेल तर त्याआधी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना शुभ लाभ लिहिले जाते. शुभ आणि लाभ हे गणपतींची दोन मुले आहेत आणि म्हणूनच मंगल कार्यासाठी शुभ लाभ लिहितात. ते कार्य निर्विघ्नपणे पार पडते. तसेच घराच्या चौकटीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला देखील शुभ लाभ लिहिले जाते. शुभ लाभ लिहिताना सेंदूर आणि कुंकू वापरल्याने गणपती आणि महालक्ष्मी यांच्यासोबत सर्व देवता प्रसन्न होतात असे मानले जाते. उंबरठ्यावर बसून काही खाऊ नका. जेव्हाही तुम्ही घराचा उंबरठा ओलांडता किंवा घराच्या उंबरठ्याच्या आत प्रवेश करता तेव्हा त्याला नमस्कार करण्याचा प्रयत्न करा. घराच्या उंबरठ्यावर बसून कधीही काही खाऊ नका आणि उंबरठ्यावर पाय ठेवू नका, तो अशुभ मानला जातो. उंबरठ्यासमोर कधीही कचरा किंवा घाण ठेवू नका, यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. आणि म्हणूनच आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की उंबरठ्यावर बसून खाऊ नये, कर्ज वाढत जाते. म्हणून नेमके काय तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही, म्हणून कर्ज वाढत जाते. बघा, उंबरठ्याला किती अर्थ होता. पूर्वी त्या उंबऱ्याला म्हणजे दाराच्या चौकटीवर बसवलेली एक लाकडाची पट्टी, पण किती अर्थ होता. या लाकडाच्या पट्टीला चौकटीबाहेर पाऊल टाकायला पूर्वी कोणीही धजत नव्हते. 7च्या आत घरात हा पूर्वीच्या लोकांचा नियम होता. आता तर कोणी 12च्या आतही घरात येत नाही आणि त्यामुळे जग किती बदललेलं आहे, गुन्हेगारी किती वाढली आहे या गोष्टी लक्षात येतात. पूर्वी बायका म्हणायच्या की आमच्या उंबऱ्याचा गुण आहे, आमच्या घरात उंबरठा ओलांडून लेक आली की तिला आमचे गुण लागतात. म्हणजेच समजा हाच उंबरठा प्रतिष्ठेचा प्रतीक मानला जायचा. ज्या घरात उंबरठा नाही ते घर ते काय घर म्हणावे का? ज्या घराला उंबरठा नाही तेथे कोणाचाच पाय पुसणं नसतो असं म्हणतात. म्हणजेच आओ जाओ घर तुम्हारा. बघा, सणवार आला की उंबरठ्यासमोर जायचे, त्याच्या आजूबाजूला सुबक अशी रांगोळी काढली जायची, दारावर तोरण बांधले जायचे. तेच आता फ्लॅट संस्कृतीमध्ये लाकडी उंबरठा कालबाह्य झाला आहे. शक्यतो घराला लाकडीच उंबरठा असायला हवा. यामुळे वाईट शक्तीचा प्रादुर्भाव घरामध्ये होत नाही. दाराचा उंबरठा घराच्या सीमा निश्चित करतो असे मानले जाते की उंबरठ्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा घराबाहेर जात नाही. व आता वास्तुशास्त्रानुसार असेही नमूद केले आहे की घराच्या दाराचा उंबरठा मजबूत असेल तर कोणीही कुटुंबात मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू देखील घरात प्रवेश करू शकत नाही.
घराच्या इतर कोपऱ्याप्रमाणेच दाराच्या चौकटीचीही वेळोवेळी दुरुस्ती करावी. तुटलेली दरवाजांची शुभ चौकट अशुभ मानली जाते. तसेच उंबरठा देखील तुटलेला नसावा. आता बैठकीच्या खोलीतूनच सगळे किचन दिसते, काहीच आडपडदा नसतो. कोणीही उठसूट येतो व वहिनी वहिनी करत घरातच घुसतो. माणसाच्या मर्यादा किती सुधारल्या ना, ही यावरून आपल्याला पाहायला मिळतं. बघा, नववधूला घराच्या उंबरठ्यावर ठेवलेले माप ओलांडावे लागत असे. ज्या घरात प्रवेश करते उंबरठ्याला गृहीत धरून आपण बरेच असे शुभ आणि अशुभ संकेत मानतो. घरातल्या उंबरठ्याच्या खूप साऱ्या भूमिका असल्या तरीही उंबरठा असतोच. उंबरा म्हणजे एक मर्यादा असणे, एक सीमारेषा असणे. उंबरा म्हणजे आपल्याला भानावर आणणारी नेमकी गोष्ट जी बाहेरून घरात येणाऱ्यांसाठी आपला इगो चप्पलच्या सोबतच बाहेर काढून ठेवण्याची जागा म्हणजेच उंबरा. प्रवेश असलेल्या घरात घरातल्या चालीरीतींना मान देत आपण वागायचं आहे हे उंबऱ्याची वेस ओलांडतानाच मनात बिंबवून यायचं असतं आणि घरातूनच बाहेर पडायचं देखील असतं. त्या घराने आपल्यावर केलेले संस्कार बाहेर पडल्यावरही आपण विसरणार नाही हे लक्षात आणून देणारी जागा म्हणजेच उंबरठा. उंबऱ्याबाहेर पडल्याशिवाय जग काय आहे हे कळत नाही आणि हे म्हणतात तेच खरे, अगदी खरी गोष्ट आहे. उंबऱ्याच्या बाहेर पडल्याशिवाय आईबाबा काय चीज आहे हेही कळत नाही. जेव्हा बाहेरच्या जगात वावरतो तेव्हा आईबाबांची आठवण येते आणि मग समजते की आपले आईबाबा आपल्यासाठी काय करतात. घर आणि परिवारामध्ये राहणं किती सोपं असतं. अगदी निष्काळजीपणे आपण आपल्या घरामध्ये राहत असतो. आपलं कुटुंब आपल्यावर खूप प्रेम करत असतं. मात्र बाहेर गेल्यावर या सर्व गोष्टींची जाणीव करून देणारा हा उंबराच असतो. उंबरठे झिजवल्याशिवाय यश पदरात पडत नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे. पण उंबरठा दिसताना आपल्यावर आपल्या मर्यादा असलेले संस्कार लक्षात ठेवले तर निसरड्या जगाचा सामना करणं देखील सोपं होत असतं. अजून एक गोष्ट नमूद करायला हवी, ती म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर पडण्यासाठी फार मोठं धैर्य लागतं आणि बाहेरच्या जगात वावरण्यासाठी मर्यादेचा फार मोठं भांडं लागतं. हे भांडं कोणी जपत जपत त्याचं आयुष्य नेहमी सुंदर आणि हसत खेळत राहतं. उंबरठा म्हणजे लक्ष्मी रेषा. जे पवित्र अपवित्र असेल, वाईट असेल, त्या वस्तू असतील, विचार असतील, त्यांना उंबरठ्याच्या आत थारा नसतो. मग जे काहीही असू द्या, भ्रष्टाचाराला पैसा असेल, कुलक्षणी मित्र असतील, व्यसनासाठी लागणारे साहित्य असेल, वाईट विचार असतील, त्यांना उंबऱ्याच्या आत स्थान नाही. आणि म्हणूनच जे लोक वाईट प्रवृत्तीचे कोणी आले आहेत तर उंबऱ्याच्या बाहेरूनच निरोप दिला जायचा. आणि म्हणूनच पूर्वीच्या घरांना ओसरी देखील असायच्या.
चहापाणी गप्पा गोष्टी बाहेरच मारायच्या. घरातील गृहलक्ष्मीला सुद्धा कधी बाहेर जायचे किंवा कधी नाही हे कोण आले याचं भान असायचं. त्या अवतारातच घरातील संस्कार, श्रेष्ठांचे वर्तन, मुलांचे वळण हेच त्या घराच्या व्यक्तिमत्वावरून ठरायचे. उंबरा म्हणजे मर्यादा. जशी नदीला दोन काठांची मर्यादा असते, सागराला किनाऱ्याची मर्यादा असते, तसेच घराला उंबरठ्याची मर्यादा असते. तसेच ज्यावेळी नदी सागर मर्यादा ओलांडतात तेव्हा जलप्रयोग येतो, जलप्रहार येतो. तसेच उंबरठा मर्यादा ओलांडली की कुटुंबावर संकट ठरलेलं आहे. म्हणून आपली संस्कृती जपली तर पुढील पिढी त्यातूनच आदर्श घेईल. एकूणच काय तर उंबरठा ओलांडताना मर्यादेचं भान ठेवणे होय. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री Swami Samarth. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.